श्रीराम. जयाच्या जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. श्री समर्थ ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. श्रीराम समर्थ.
ओम नमो जी आत्या वेद प्रतिपात्या जय जय स्वसंवेत्या आत्मरूपा. सर्वांना नमस्कार. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आपणाला वेदांत या प्रकरणामध्ये महाराजांनी खूप सुंदर मुद्दे अगदी बारकाव्याने शिकवले, जे आपण कधी विचारही करू शकणार नाही किंवा त्याचे अर्थ आपण वेगळेच लावले असते किंवा लावले होते. असे अनेक मुद्दे आपणाला शिकायला मिळाले. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की कालातीत झाल्याशिवाय आपण भगवंताची अनुभूती घेऊ शकत नाही, हे महाराजांनी सांगितलेलं आहे. तर आता हे सांगितल्यानंतर, कारण कालातीत भगवंत हा कालातीत आहे, त्रिगुणातीत आहे, भावातीत आहे, द्वंद्वातीत आहे. तर हे सर्व जे आहे अशा अशी स्थिती भगवंताची आहे आणि त्यामुळे आपण त्या स्थितीत गेल्याशिवाय आपण त्याला अनुभवू शकत नाही, हे महाराजांनी सांगितले आणि आपले सर्व संत सुद्धा हेच सांगतात. तर आता कालातीत होणं म्हणजे काय हे सुद्धा पुढे महाराजांनी आपल्याला विस्ताराने सांगितलं की कालातीत म्हणजे तीन प्रकारचे जे काल आहेत, भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ. तर ह्या तिन्ही कालांच्या पलीकडे जाणं, ह्या तिन्ही कालांच्या प्रभावात न राहणं म्हणजेच कालातीत ही अवस्था आहे. भूतकाळाच्या गोष्टी घडून गेल्या, तिथे काही आपण बदल करू शकत नाही, त्यामुळे भूतकाळही आपल्या हातात नाही आहे. आणि भविष्य भविष्यामध्ये काय फळ प्राप्त होईल हे सुद्धा आपल्या हातात नाही, त्यामुळे भूतकाळातल्या गोष्टींचं विस्मरण करणं, स्मरण न ठेवणं हे अभ्यासाने आपण साध्य करू शकतो आणि साध्य केलं पाहिजे. आणि भविष्यकाळाची चिंता न करणं, आणि जर भूतकाळ आणि भविष्यकाळ जर आपल्या हातात नाही आहे तर वर्तमान काळ तरी कसा आपल्या हातात असेल असं महाराज स्पष्ट करत आहे. ह्यासाठीच वर्तमान काळामध्ये जे काही आपण प्रयत्न करणार ते सर्व प्रयत्न आपण मी करता, मी हे करतोय प्रयत्न ह्या भूमिकेतनं न करता भगवंत करता आहे. कर्तृत्व भाव भावा प्र कर्तृत्व भावाची जी आपणाला आसक्ती असते तो कर्तृत्व भाव त्यागून आपण भगवंत करता, राम करता या भावनेने वर्तमान काळात कर्म केलं पाहिजे. आणि असं जर केलं तर आपण वर्तमान काळात व्यवस्थितरित्या आपण प्रयत्न करू शकतो आणि जे काही फळ त्या कर्माचं भविष्यात मिळेल त्याची आपणाला त्यातही आपण संतुलनात राहू शकतो. तर अशा रीतीने ह्या तिन्ही काळामध्ये काळांच्या प्रती आपला भाव कसा असला पाहिजे, आपली दृष्टी कशी असली पाहिजे हे महाराजांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि अशा रीतीने जो वागेल राहील तोच जीव कालाच्या पलीकडे जाऊ शकतो आणि तोच आत्मसाक्षात्कार अनुभवण्यास पात्र होऊ शकतो. अन्यथा तो काही करत असेल तरीसुद्धा तो काळामध्येच अडकणार. आणि असं हे कितीही साधन करत असेल, आश्रमात जरी असेल तरी तो भूतकाळ, भविष्यकाळ आणि जर वर्तमान काळाच्या चिंतेतच जर असेल तरी तो आश्रमात असो, संतांच्या जवळ असो, तरीसुद्धा तो आत्मसाक्षात्कार अनुभवू शकणार नाही. अगदी नामस्मरण करत जरी असेल तरीसुद्धा तो त्याच्याकडून ते साधन घडेल, परंतु त्याची परिणती ही सत्कर्मात होईल, पण आत्मसाक्षात्कारात होऊ शकत नाही. त्यामुळे काल कालातीत होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, जी अत्यंत अवघड गोष्टसुद्धा आहे. कारण भूतकाळाशी आपल्या अनेक गोष्टी, अनेक भावना बांधलेल्या असतात आणि अनेक गोष्टी ची आसक्ती आपण अडकलेलो असतो. त्यामुळे तितकं हे सोपं नाही आहे, परंतु अशक्यही नाही आहे. आणि दक्षतेने आपण कालाच्या पलीकडे जाण्याचा सराव करणं आवश्यक आहे. त्यानंतर आपणाला महत्त्वाचं सांगितलं की तरुणपणामध्ये जर स्वाभाविक राहिलं, आसक्ती कमीत कमी ठेवून राहिलं आणि ज्ञानयुक्त राहिलं तर मग म्हातारपणामध्ये फाय त्याचा त्रास होणार नाही. आणि म्हातारपणामध्ये जसं शरीर आणि मन थकत जातं त्यानुसार आपली आसक्ती जर कमी आधीपासूनच, सुरुवातीपासूनच आपण निरासक्त जीवन जगत असू तर आपलं शरीर आणि मन थकलं तरीसुद्धा आपणाला आसक्तीच आपल्या अंतरी कमी अस कमीत कमी असल्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास हा होऊ शकत नाही आणि आपण आपल्या जीवनाचा वेळ उतार वयामध्ये खूप चांगल्या रीतीने भगवत चिंतनात, स्मरणात आपण व्यतीत करू शकतो. आणि यासाठी विशेष मार्गदर्शन सर्व उतारवयातील व्यक् लोकांना, सर्वांना, सदस्यांना केले. म्हणजेच ते सर्वांसाठीच आहे. आज जे तरुण आहेत ते उद्या उतारवयात जाणारच आहेत, जगले वाचले तर. तर त्याच्यामुळे आणि जे उतारवयात आहेत त्यांनी तर दक्ष त्यांनी तर आता इथून पुढे जितकं अलिप्त होईल तितकं आपला अलिप्त राहण्याचा प्रयत्न करावा. असं अर्थात सर्वांमध्ये राहावं, परंतु आपला ताबा कशावरही ठेवू नये. आपला ताबा केवळ आता भगवंतावरतीच राहील हीच आपण दक्षता घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर सांगितलं की जितकी तळमळ असेल त्याच प्रकारात ज्ञान प्रकट होतं.
आता जसं संसाराची तळमळ असते आणि त्यामुळे आपण संसार इतक्या तळमळीने करतो, संसारातल्या गोष्टी वस्तू प्राप्त करण्यासाठी किंवा ध्येय प्राप्त करण्यासाठी, तसंच भग भगवंताप्रती जर तळमळ तळमळ असेल तरच ते ज्ञान उदयास येईल, अन्यथा उदयास येत नाही. आणि ज्ञान हे आतमध्येच आहे, ते प्रकट आपण जितकं आपण आपली तळमळ असेल आत्मसाक्षात्काराची, भगवंताच्या जवळ जाण्याची, त्याला अनुभवण्याची, जीवनातलं सत्य अनुभवण्याची, तितकं तितकं आपण प्रयत्न करतो आणि तितके तितके आपलं चित्त शुद्ध होतं. आणि एकदा का चित्त शुद्ध झालं तर अंतरी असलेलं ज्ञान हे आपणहून प्रकट होत असतं. तेच महाराजांनी इथं सांगितलेलं आहे की आ प्रत्येकाच्या अंतरी ज्ञान आहेच आहे, म्हणूनच सांगितलेल्या गोष्टी समजतात, कारण आतमध्ये ते आधी आहेच आहे, ते बीज ज्ञानाचं आहेच आहे, ते काही बाहेरून आणावं लागत नाही, ते आहेच आहे. परंतु माणूस त्या बीजाला ते ज्ञान झाल्यानंतर, ते समज झाल्यानंतर ते उडवून टाकतो, ते उडवून टाकतो, त्याला त्याची जोपासना करत नाही. त्यामुळे ह्या बीजाचं वटवृक्ष होत नाही. अन्यथा हे असं बीज आहे आपल्या अंतरी की त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर होण्याचं सामर्थ्य आहे. तर महाराज त्या पद्धतीने सांगितलेलं आहे की तळमळ जी आहे जितकी असेल तितकं ते ज्ञान आपणहून प्रकट होणार आहे आणि तितकं तितकं आपल्या अंतरातल्या वासना क्षय होत होत जाणार आहे. जसं मूर्ती घडवली जाते त्याच प्रकारे अतिरिक्त असलेल्या वासनांचा क्षय झाला की आपणहून सर्व काही भगवंताची शक्ती जी आत्मरूपाने आपल्या अंतरी आहे तिची अनुभूती आपणाला होणारच आहे. हे असं खूप सुंदर मुद्दे एक एक महत्त्वाचे वेदांत या प्रकरणामध्ये महाराजांनी सांगितलेले आहेत. आणि अत्यंत बारकाव्याने एवढं कोण शिकवेल आपल्याला, एवढं कोण किती उपकार मानले पाहिजेत की नाहीतर आपल्याला वाटेल कालातीत म्हणजे काय की काळ काळाचं भान राहिलं नाही पाहिजे, हे झालंच, हे होईल, किंवा खूप काळ बसणं, निरंतर साधन करणं असं आपल्याला वाटेल. परंतु जो व्यक्ती कालातीत असतो तो अगदी काही क्षण जरी उभा राहिला, उभा क्षणभरी म्हणजे तो काही क्षण जरी उभा राहिला तरीसुद्धा तो ती अनुभूती करू शकतो. आपल्याला असं वाटेल कालातीत म्हणजे प्रचंड खूप जास्त तासनतास काळ की काळात, परंतु तिथे नाही, असं आहे की जरी पाच मिनटं जरी साधन केले किंवा पाच मिनटं जरी शांत झालो तरी इतकं अंतर्मुख की तिथे कुठलं भान राहिलं नाही पाहिजे, आपलं स्वतःचं देहभान नाही की कुठल्या काळाचं भान नाही. तर ही अवस्था आहे आणि ही अवस्था जेव्हा अनुभवू लागतो तेव्हा मग पुढे तो कालावधी म्हणजे कमी कालावधीमध्ये सुद्धा आपण कालावी कालातीत ही अवस्था अनुभवू शकतो आणि जास्त कालावधीमध्ये मग ती कालातीत अवस्था आपल्याला समाधीपर्यंत, ध्यानधारणा समाधीपर्यंत ही घेऊन जाणारी असते. तर हे इथे आहे, इतकं बारकाव्याने सांगितलेलं आहे की म्हणजे हा हे भाग्य मोठं आहे की बाबांनी जे लिखाण केलेलं आहे त्याचा आपणाला इतका बारकाव्याने अभ्यास करण्याची संधी महाराजांनी उपलब्ध करून दिली की आणि शांतीत महाराज एक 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 गोष्टी आपल्याला उलगवड उलगडवत चालत आहेत, जात आहेत. म्हणजे कुठे थांबायचं, कधी काय करायचं की तर ते सर्व काही योजना महाराजांनी केली. आज किती वाचन करायचं, उद्या काय करायचं, हे सर्व काही अक्षरशः महाराजांनी हे सर्व योजलेलं आहे. तर त्याच्यामुळे आता पुढचं आपण वाचूया की विवेक.